माझ्या बाजूला जे पीक आहे ते कोकणातले लोक ताबडतोब ओळखू शकतील, परंतु कोकणाव्यतिरिक्त जे शेतकरी आहेत किंवा लोक आहेत त्यांना मात्र हे पीक ओळखू येणार नाही. हे पीक म्हणजे अत्यंत औषधी गुण असलेलं, औषधी गुणधर्म असलेलं, उपयोगी असं सुरण या नावाचं कंदवर्गीय पीक आहे. आणि हे कंदवर्गीय पीक हे कोकणातलं नसून हे आहे मराठवाड्यातील बीड जिल्ह्यातील एक परळी तालुका आहे. परळी तालुक्यात जे गाव आहे त्या तालुक्याच्या शिवारामध्येच या कंदाची लागवड करणारे एक शेतकरी आहेत. तर या कंदाची लागवड जी आहे ती कशी केली जाते, ते कधीपासून करतात, त्याला बाजारभाव काय मिळतात आणि त्याचे औषधी गुणधर्म कोणते आहेत याची माहिती आपण आज या शेतकऱ्याकडून घेणार आहोत. आम्ही किंवा बरेच जण हे जे कंदवर्गीय पीक आहे पहिल्या वेळेसच पाहतोय आणि याची जी लागवड आहे कोकणामध्ये बऱ्याच ठिकाणी होते किंवा तामिळनाडू, कर्नाटक असे काही राज्य आहेत, आंध्रामध्ये होते, बिहारमध्ये होते काही ठिकाणी.
हां. वा. हं. हो. हां. आंध्रामध्ये आहे. आहे. हो.
तर मराठवाड्यामध्ये तुमच्याकडेच मला हे पीक पाहायला मिळालेलं आहे. तर ही लागवड कधीपासूनची करताय, कोण करताय?
हां. ही माझ्या वडिलोपार्जितपासून चालू आहे.
बरं, मग साधारण अंदाजे किती वर्ष झाले असतील?
हिला आता हे मला कळत नाही. माझंच वय 77-78 आहे.
बापरे, बर, तेव्हापासून करताय.
हं. हो.
आणि तुमच्याकडे बरंच भाजीपाला वगैरे पिकं दिसत आहेत, कारण जवळच तुम्हाला परळी शहर आहे.
हो. हं.
मग त्या भाजीपाल्याबरोबरच तुम्ही सुरण कंद पण विकता हो.
युक्त. हो.
तर बरंच वय तुमचं झालेलं आहे, कंद घेतायत.
हां. हां.
म्हणजे ह्यातली कुठल्या आता ही पानं दिसत आहेत, देठ दिसतंय, काय खातात काय ह्याचं?
हो. याच्यामध्ये गड्डा येतो खाली बुडाला जमिनीमध्ये.
कुठं जमिनीमध्ये येतोय कंद, त्यामुळेच कंदवर्गीय म्हणतात पिकाला.
हां. हां.
हां, बरं, तर लागवड करायची आम्हाला, तर ती कशापासून करावी लागेल, ती <coughs> कोणत्या दिवसामध्ये करायची, काढणी कधी होती, कशी करायची?
जमिनीमध्ये येतो. हां. हां. <coughs> हे जूनमध्ये करायची काय, आणि त्याला त्या गड्ड्याला अशा बाजूनं फुटकुळ्या येतात, म्हणजे फोडे कोंब येतात.
हां, कोंब कोंब, हां, मग तोडून कापून लावायची,
ते कोंब लावले की तयार होतो. कापून नाही, त्याला ऑटोमॅटिक निघतात ते.
निघतात असं हाताने खोडतात का ते?
हा, हातानं.
बर,
हे आता जमिनीत जरी राहिला असात तर ते काय होतं, ज्यावेळेस पाऊस पडतो त्यावेळेस ते त्याला कोंब येतात, तर ते मोठा जे गड्डा असतो ते खराब होऊन जातो आणि त्याला दुसरा तयार होतो.
हां हां, बर, हां हां, साईडला येतात त्याच्या,
साईडला नाही, त्याच्यावरच येतो ते.
त्याच्यावरच येतो. हे जे कंद आहे तुमचा सुरण, त्याला काय काय नाव आहे त्याला?
हां. हां. त्याला सूर्यकांत म्हणतात आज बाहेरगावी, आपल्याकडं सुरण म्हणतात.
हां, सुरण म्हणतात.
हं.
आता कोकणामध्ये काय होतं, तिथं पाण्याची सोय नाही.
हां.
साधारणतः पाऊस आला की आपोआप कंद फुटतात, पानं येतात.
फुटतात ते. हां.
त्यानंतर साधारण 7-8 महिन्यामध्ये तयार होतो.
हो.
आणि नाही जर काढला तर त्याची पानं जी पुन्हा वाळून जातात आणि 8 महिने सुप्तावस्थेत राहते ते, आणि पाऊस पडला तर फुटते.
वाळून जातात आणि आणि पुन्हा आणखी फुटतात. हां.
तर आता तुमच्याकडे पाण्याची सोय, मग असं होतं का?
नाही, पाणी म्हणजे समजा आपल्याकडे कसं असतं, पाणी आपण देतोच ना देतो त्याच्यावर अवलंबून असतं.
हां, बर, मग सतत पाणी दिलं तर म्हणजे वाळत नाही.
हं. पण तेवढा तेवढा पोसत नाही, कारण हे जे आहे ना, तर हे पाणी दिलं तरी म्हणजे ह्याची कॅपॅसिटी संपली की हे खाली हे होऊन जातात.
हं? हां, वाळतं.
हं.
वाळतं म्हणजे साधारण कोणत्या महिन्यात वाळतं हे?
हां. हे उन्हाळ्यामध्ये शिवरात्रीच्या नंतर हे होतात, म्हणजे चैत्र वैशाख असतो ना, त्या टाईममध्ये हे राहत नाही.
बर. हां. बर. राहत नाही, वाळतं हे, म्हणजे सुप्तावस्थेत जाते ते.
हं. वाळतंय. हो.
बरं.
पाणी पाणी दिलं तरी हे वाळतात.
पाणी तरी वाळतं.
हां हां हां.
बरं बरं बरं. सुप्तावस्थेत जाते म्हणजे ते. तर ही आपल्याला जमीन कशी पाहिजे याला आणि कशी कधी लागवड करावी?
आता म्हणजे ह्याला जूनला लावायचं आणि जर बेडवर लावलं तर आणखी मोठा होतो.
हं. हां. मोठा होतो.
हो.
बरं बरं.
हां.
म्हणजे बेड करायचा आणि लावायचा.
बेड करायचा आणि लावायचा.
लावायचा.
हं.
साधारणतः अंतर किती ठेवता ठेवावं लागेल त्याला?
याला अंतर जवळजवळ 1.5 फुटा ते 2 फुटाचं पाहिजे.
1.5-2 फुटाचं.
हं.
आणि सरीमधलं बेडमधलं?
सरीमधलं समजा तेवढंच जमतंय, 1.5 बाय 2 किंवा 2 बाय 1.5 असं.
बरं. आता तुम्ही ही जी लागवड आहे तुमची, ही बांधावरच दिसते मला, पाटाच्या पाण्यावर दिसत आहेत हे.
हां. हो, कडावर होतं आहे, कडन. हां हां.
तर मग शेतामध्ये का करत नाही तुम्ही?
नाही, आपल्याकडं मार्केट नाही म्हणून करत नाहीत ना.
बर. मग ही जी आहे ती कुठे विकता मग तुम्ही?
हां. आपण बाजारामध्ये विकतो, पण थोडं थोडं विकतो ना, त्यामुळं मार्केट नाही ना तेवढं.
हां. म्हणजे आपल्याकडे कंद एवढे खात नाहीत, त्यामुळे कमी विकतायत.
खात नाहीत. हं. कमी विकतात.
पण ही जी घेतात ती कोण घेणार येतं लोक?
आता घेणारे समजा कसं आहे, कुणाला मूळव्याधाला घेतात, कुणी सोकानं भाजी करायला घेतात, असं म्हणजे खातात काही लोक, ज्याला माहिती ते नेतात.
बर. म्हणजे ज्यांना मूळ व्याधाचा आजार आहे मग ह्याने कमी होतो का?
हां. कमी होतं असं म्हणतात ते.
आयुर्वेदामध्ये म्हणतात.
हां.
बर. आणि साधारणतः ह्याची काढणी कधी सुरू होते?
आता काढणी आता दसऱ्यापासून चालू होती समजा, म्हणजे 9व्या 10व्या महिन्यात.
मग काढणीचा प्रकार कसं काढता तुम्ही ते?
खंदून काढतो.
खणून काढता आणि मार्केटमध्ये इथंच विकताय.
हं. विकतात.
काय साधारण भाव काय आहेत?
हे साधारण 25, 20, 25 विकतो आम्ही पाव किलो.
काय 25 म्हणजे 100 रुपये किलो.
हो, 100 रुपये, 80 रुपये.
100 रुपये 80 रुपये किलो विकतात.
हां, जर समजा एखादा म्हणला माणूस किंवा आम्हाला जेवढ्याला तेवढा पाहिजे, तर त्याला 10-5 कमी द्यावा लागतो ना मग.
हां हां हां, बरोबर बरोबर आहे.
हां
साधारणतः एक जो कंद आहे तो किती किलोचा निघतो साधारणतः?
हां. सरासरी 7 किलो, 8 किलो, 5 किलो असे निघतात.
निघतात.
हं.
त्या कंदावर पण काय आणखी बारकी छोटे छोटे कंद येतात का त्याला?
त्याला म्हणजे कोंब येतात.
कोंब येतात.
हां.
जमिनीतच असतात का ते का काढल्यावर?
ते त्याला काढता वेळेसच निघतात त्याच्याबरोबर, त्याच्या बाजूला काढायचे आणि परत लावण करायची.
बर. हां. मग ह्याला पाणी ह्याला पाहिजे, त्याला जमीन कशी पाहिजे?
जमीन कसली बी चालते याला, पण भुसभुशीत म्हणजे समजा चोपण नसावं.
पण पाण्याचा निचरा वगैरे, जमीन पाण्याचा निचरा झाला पाहिजे.
हां हां.
हां, पाण्याचा निचरा पाहिजे.
निचरा पाहिजे.
बर. आता दरवर्षी तुम्ही साधारणतः किती पैशामध्ये विकत असाल किंवा किलोमध्ये?
सरासरी आपलं जवळजवळ 1-1.5 क्विंटल निघतं ना.
1-1.5 क्विंटल निघतंय.
हो, जास्त निघतं पण कमी नाही.
तुमच्या पाहण्यामध्ये आणखी कोणी शेतकरी आहेत का लागवड करणारे?
नाही, आपल्याकडे इथं नाही, इथं कोणी नाही.
नाही. बर, चालेल.
आपण बऱ्याच लोकांना सांगतो पण करत नाहीत.
नाहीत करत. आता ही कंद आणखी तयार झाला नाही, पण आपल्याला उत्सुकता असेल की ही कंदाची काढणी कशी केली जाते, कंद दिसतो कसा, तर त्याची आपण प्रत्यक्ष पाहू मामाकडून.
हं.
आम्हाला मामा थोडा कंद दाखवा कसा आहे तो.
हो, दाखवतो.
दाखवा.
हं.
आपल्याला मुळ्या दिसत आहेत आता बघा, तुम्हाला पांढऱ्या मुळ्या दिसत आहेत. थोडं खोदल्यानंतर आपल्याला मुळ्या दिसत आहेत त्याच्या. बराच खोल आहे मामा आणखी.
हो.
ही खराब तर होणार नाही तो हे केल्यामुळं?
नाही होत.
नाही होत ना? हां सांगा.
आता हे न काढलेला गड्डा आहे पहिला, तर हे आता हे खराब होऊन गेला आणि ह्याच्यावर हे दुसरा तयार झाला.
हां हां, बरं बरं बरं.
हां,
म्हणजे ती जुना सोडून जातो, म्हणजे त्याचं अन्न उपयोगी होतं त्यामुळे वाढीसाठी.
सोडून जातो. हां, जर नाही काढला आपण तर ते हे खराब होतो आणि ह्याच्यावर हे दुसरा तयार होतो.
हां हां, दुसरा तयार होतो. म्हणजे दरवर्षी काढणं गरजेचं आहे त्याला, म्हणजे नाही तर खराब होत आहे.
हां, काढणे गरजेचं आहे.
बरं बरं. हे जे जे हे जे का खायचं म्हणजे कसं खातात ते, काय करतात ते लोक?
याच्यामध्ये आपण समजा पनीरसारखी भाजी बनतायची.
हां, पनीरसारखी किंवा बटाटेसारखी, म्हणजे रसाभाजी.
हो, बटाट्यासारखी रस्सा भाजी.
रसाभाजीच करतात का?
हो, याला तेलामध्ये अगोदर भाजून घ्यायचं, नंतर कांदा फिंदा जे काय मटेरियल टाकायचं टाकायचं, भाजी फर्स्ट क्लास होती.
बरं. हां, बरं. तुम्ही खाता?
हो,
बरं बरं. ह्याने घशाला खवखव होते वगैरे?
काही नाही.
नाही,
नाही, आपला हे गावरान आहे.
गावरा नाही. बरं, म्हणजे जंगली नाही हा, गावरा नाही हा.
हो हो, कारण ते चरचर करणारे ते तिकडचे बाहेरचे आहेत.
बरं, जंगलातले.
हां, आपलं हे काही करत नाही.
बरं, घ्या जरा उंच करा वरती, उभं करा. सुरुवातीला आपलं जे देठ आहे ते देठ आपण पूर्णपणे काढतो, त्याचं कापून घेतो. मामा देठ कापतायत चाकून. हा, कापल्यावर कसा कलर दिसतो ह्याचा? ही मला तर गुलाबी दिसतोय, बदामी दिसतोय.
गुलाबी
काय भाग कोणते कोंब आहेत दाखवा मामा.
हे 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 हा
हे कोंब आहेत. आता ह्याला भाजी करायची तर कोणता भाग खाल्ला जातो ह्याचा? भाजी करायची तर कोणता भाग खाल्ला जातो?
सर, हे पूर्ण खाल्ला जातो.
हा पूर्ण पूर्ण म्हणजे भाजीला कापून काढायची.
हां, हो.
आणि पण ही उलट करा त्याला. मग आता ही आणि ह्याच्यामध्ये ही आणि ही पांढरं
हे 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 जे आहे ते हे काढून टाकायचं आणि हे सगळं म्हणजे मध्ये पूर्ण गटात मी असतो.
हां असतो का? काढता येईल का आता?
काढता येईल ना, करायची तिथपर्यंत निघतं आता.
काढा ना मग.
नाही.
म्हणजे ही पांढरा भाग आणि लाल भाग दोन्ही भाग खाल्ला जातो. हा.